Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. उद्या 29/8/2024 म्हणजे वार गुरुवार, या दिवशी अजा एकादशी आहे. या दिवशी जर आपण हे मी जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही उपाय केलात तर तुमचं भाग्योदय आलाच म्हणून समजा. कारण ही एकादशी भाद्रपद महिन्यामध्ये येत असते, पण यावेळेस थोडीशी अलीकडे आलेली आहे, म्हणून ही एकादशी खूप महत्त्वाची आणि खूप फलं देणारी आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, बिलकुलही स्किप करू नका. अजा एकादशीच्या दिवशी जे काही मी तुम्हाला छोटे मोठे उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही आवर्जून करा. कशासाठी? तुम्हाला पितृदोष सांगितला असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येत असेल पण ती लक्ष्मी टिकत नसेल, वारंवार पैसे खर्च होत असतील दवाखान्यासाठी किंवा इतर कारणासाठी आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे उपाय करायचे आहेत. अनेक उपायासाठी हा एकच उपाय आहे. हे उद्याच्या एकादशीच्या दिवशी तुम्ही करायचे आहेत. 2-4 मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, यापैकी तुम्हाला कुठला उपाय जमेल तो उपाय तुम्ही करायचा आहे. यातला पहिला उपाय बघा, आपण तुळशीची रोप आपल्या घरी असते, म्हणजे त्या तुळशीच्या ज्या काड्या असतात, मंजिरी म्हणजे मंजुळा आपण श्रीकृष्णाला विष्णुदेवाला अर्पण करत असतो. तशाच प्रकारे तुळशीचं जे रोप आहे, एखाद्या समजा आपल्या दारासमोरचं तुळशीचं रोप वाळलं असेल किंवा खराब झालं असेल तर आपण काय करतो, फेकून देतो. तुम्ही तसं फेकून न देता तुळशीच्या रोपाचे जे काड्या आहेत, म्हणजे तुळशीच्या रोपाचे लाकडं, म्हणजे तुळशीच्या रोपाचे काड्या, त्या काड्या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याची आपल्याला वात करायची आहे. छोट्या छोट्या 1-1 इंचच्या आपल्याला त्याच्या काड्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे तुम्ही आजच करू शकता किंवा ह्याच्यानंतरच्या येणाऱ्या एकादशीच्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. आज ज्यांना जमलं नाही त्यांनी पुढच्या एकादशीच्या वेळेस पण केलं तरी पण चालू शकते. 1-1 इंचच्या तुम्ही काड्या कट करून घ्यायच्या आहेत. 1-1 इंचच्या काड्या कट करून त्या काड्याभोवती आपल्याला पांढरा कापूस, पांढरा शुभ्र सोललेला कापूस आपल्याला गुंडाळायचा आहे आणि गुंडाळून आपल्याला त्याची वात तयार करायची आहे. जे आपण साध्या वातीचा दिवा लावतो ना, तशा प्रकारे आपल्याला या तुळशीच्या काड्याच्या सभोवताली पांढरा कापूस गुंडाळायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते प्रज्वलित करता येईल, आपल्याला त्याचा दिवा लावता येईल. हे असं तुम्ही भरपूर काड्या करून ठेवायच्या आहेत. दररोज जर तुम्ही श्री विष्णू देवाला दररोज याचा दिवा लावला, त्याला तुपामध्ये बुडून घ्यायचा आहे आणि तूप टाकून त्याचा दिवा लावायचा आहे आपल्याला. हे दिवा दररोज जर तुम्ही विष्णुदेवाला जर अर्पण केला, दिवा लावून विष्णुदेवाला ओवाळून तुमची मनातील इच्छा बोललात तर तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. त्याचबरोबर तुम्ही दिवा लावल्यानंतर तुम्ही दैनंदिन पूजा केल्यानंतर विष्णूची पूजा केल्यानंतर मग तुम्ही हा कापसाचा दिवा लावायचा आहे. कापसाचा दिवा लावल्यानंतर तुमच्या मनामध्ये जे काही अडचण आहे, जी समस्या आहे, छोट्या मुलाची असेल, मोठ्या मुलाची असेल, लक्ष्मी प्राप्तीची असेल, शिक्षणासंबंधी असेल, कोणतीही अडचण असेल, दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्ही तुमची अडचण विष्णुदेवाला सांगायची आहे. आणि मग सांगितल्यानंतर मनाभावातून तुम्ही पाया पडायचा आहे. पाया पडल्यानंतर 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुम्ही 11 वेळा विष्णूच्या फोटोकडं पाहत मनातून श्रद्धेने तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही म्हणा आणि हा उपाय तुम्ही उद्या करा. आणि हा उपाय शक्यतो सकाळी सूर्योदय झाल्यानंतर 1 तासापर्यंत करा. आणि सकाळी जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात सुद्धा हा उपाय करू शकता. आता दिवसभरामध्ये तुम्ही जॉबला असाल, तुम्हाला वेळ भेटला नाही सकाळी तर तुम्ही संध्याकाळी करा, आणि संध्याकाळी भेटला नाही तर सकाळी वेळ करा. म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेमधून तुम्ही एक वेळा तुम्ही तर नक्कीच वेळ काढू शकतो. त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जरूर करा. म्हणजे प्रदोष काळात आपल्याला केलं तरी पण चालू शकतंय आणि सकाळी सूर्योदय झाल्यानंतर पण तुम्ही केलात तरीसुद्धा चालू शकते. हा खूप खात्रीशीर उपाय आहे, तुम्ही जरूर करून पहा, तुम्हाला खूप चांगली प्रचिती येणार आहे. त्यानंतर दुसरा छोटासा उपाय आहे, तो म्हणजे आपल्या मंदिरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती असते. त्या मूर्तीला आपल्याला उद्या मंजुळा अर्पण करायचे आहेत. तुम्ही मग 11 मंजुळा अर्पण करा, 21 अर्पण करा, 108, जेवढे काही तुम्हाला भेटतील मंजुळा तेवढ्या तुम्ही अर्पण करायचे आहेत. हा दुसरा उपाय आहे बरं का. मंजुळा अर्पण करत असताना तुम्ही पंचोपचार पूजा तर करायचीच आहे, नित्यपूजा तुमची झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, मंजुळा अर्पण करायचे आहेत. पण मंजुळा तुम्ही किती घेतलात, 11, 21, 51, 108 जे काही घेतलात त्या मंजुळा अर्पण करत असताना तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुम्ही मंजुळा अर्पण करत करत म्हणायचे आहे. आणि तुम्ही सगळं तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर मग तुपाची फुलवात लावायची आहे आणि श्रीकृष्णाला मनोभावनाने प्रेमाने ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर मग तुम्ही तुमची अडचण सांगायची आहे. जी काही तुमची समस्या आहे ती समस्या तुम्ही श्रीकृष्ण भगवानाला सांगायची आहे. नंतर गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तुम्ही तुमच्या कामाला लागायचं आहे. हा सुद्धा खूप प्रभावी आणि फलदायी उपाय आहे. तुम्ही हा पण उपाय करून बघू शकता. जर तुम्हाला तुळशीच्या मंजुळा जर तुम्हाला भेटल्या नाही तर तुम्ही तुळशीचे पानंसुद्धा व्हायचे आहेत. तुळशीचे पानं तुम्ही 5 वाहू शकता, 11, 7, 21, जितके काही तुम्हाला तुळशीचे पानं भेटतील तेवढे तुम्ही तुळशीचे पानं श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिसरा उपाय आहे. हे पहिला उपाय सांगितला आणि दुसरा उपाय पण सांगितला. या दोन्ही उपायामधला तुम्हाला जो सोयीस्कर वाटला तो तुम्ही करायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय आहे, एक चिमूटभर हळद आपल्याला तुळशीच्या रोपाला अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप हे असतंच. मग हे सुद्धा उपाय तुम्ही काय करायचं आहे, सूर्योदय झाल्यानंतर 1 तास करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये करू शकता. संध्याकाळी 6 ते 7:30 पर्यंत प्रदोष काळ असतो, म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतरचा 1 तास, 1 ते सव्वा तासामध्ये तुम्ही पूजा करू शकता. मग तुम्हाला बघा कुठला वेळ तुमच्यासाठी योग्य आहे, कोणता तुम्हाला वेळ भेटते, सकाळी भेटते का संध्याकाळी, त्यानुसार तुम्ही पूजा करायची आहे. मग संध्याकाळी तुम्ही काय करायचं आहे, तुळशीच्या रोपाला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे आणि हळद अर्पण केल्यानंतर 11 वेळा तुम्हाला एकदाच हळद अर्पण करायची आहे आणि 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा तुळशीसमोर हात जोडून म्हणायचा आहे. एक चिमूटभर हळद व्हायची आहे आणि एक चिमूटभर हळद वाहिल्यानंतर 11 वेळा काय करायचं आहे, मंत्र म्हणायचा आहे. आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या तुम्ही माता तुळशीला सांगायच्या आहेत. सगळ्या शिक्षणासंबंधीच्या, नवऱ्याच्या असतील, घरातील असतील, कुटुंबातील, कुठल्याही तुमच्या ज्या काही वैयक्तिक अडचणी आहेत, ज्या समस्या तुम्हाला सांगायच्या आहेत त्या सर्व समस्या हात जोडून तुम्ही तुळशीला सांगायचं आहे. हा सुद्धा खूप प्रभावशाली उपाय आहे. या तिन्ही फक्त एकदाच हळद अर्पण करायची आहे आणि 11 वेळा 21 वेळा जेवढं तुम्हाला म्हणणं शक्य होतं तेवढ्या वेळा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे आणि मग तुमच्या समस्या तुळशी मातेला सांगायच्या आहेत. हा सुद्धा खूप प्रभावशाली आणि 100% खात्रीशीर उपाय आहे आणि तुम्ही हा जरूर करायचा आहे. हे केल्यानंतर तुळशीला सर्व समस्या सांगितल्यानंतर तुपाचा दीपक लावा बरं का. तुपाचा दीपक लावून तुळशी मातेला ओवाळा आणि तुळशीमध्ये तो तुपाचा दिवा ठेवायचा आहे. हे तिन्ही उपायापैकी तुम्ही एक उपाय उद्याच्या दिवशी जरूर करून पाहायचा आहे. या तिन्ही उपायापैकी तुम्हाला जे तुम्हाला सोपा वाटला ते तुम्ही करायचं आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.